नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. विधानसभा निवडणुकीच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाहीत आणि का झाल्या नाही त्यामागची कारणे तुम्हा सर्वांना माहिती आहे. जरी हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असल्या तरी महाराष्ट्र निवडणुकीच्या तारखा त्याच वेळी जाहीर होण्याची अपेक्षा होती, परंतु या तारखांची घोषणा थांबवण्यात आली. महाराष्ट्र भाजपामध्ये मोठी बंडखोरी होत असल्याच्या बातम्या येत आहे. हे देखील सांगितले जात आहे की भाजपमध्ये फूट पडू शकते, विशेषतः जर निवडणुकीच्या तारखांनंतर भाजपने आपल्या बंडखोर नेत्यांना समजावून घेतले नाही तर. यावेळी बंडखोरी त्याच नेत्यांकडून होऊ शकते ज्यांच्या पक्षांना फोडून भाजपने महाराष्ट्रात सरकार स्थापन केले होते. बातम्या येत आहे की अनेक आमदार आणि माजी आमदार शरद पवारांच्या संपर्कात आहे. जर भाजपने त्यांच्या अटी मान्य केल्या नाही तर ते शरद पवारांशी हात मिळवणी करू शकतात. भाजपसाठी ही परिस्थिती अत्यंत कठीण होत चालली आहे, कारण भाजपला आपल्या सहकारी पक्षांना जसे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देखील समाधानी करायचे आहे, जे आधीच भाजपावर दबाव आणतात. या परिस्थितीत भाजपासाठी सर्वात मोठी समस्या ही आहे की जर भाजप आपल्या सहकाऱ्यांना मनवण्यात गुंतली तर भाजपचे स्वतःचे नेते नाराज होऊ शकतात. हे भाजपसाठी एक मोठी डोकेदुखी बनत आहे, विशेषतः तेव्हा जेव्हा शरद पवार भाजपच्या नाराज नेत्यांना आपल्या बाजूला करण्याचा प्रयत्न करतात आहे. या बंडाची सुरुवात कोल्हापुरातून होत आहे, जिथे भाजप नेते समरजित घाटगे शरद पवारांच्या संपर्कात आहे आणि ते एक नवीन राजकीय इनिंग खेळण्याचे जाहीर करू शकतात. ही संपूर्ण परिस्थिती भाजपसाठी अडचणी निर्माण करत आहे, कारण एकीकडे भाजप आपल्या सहकाऱ्यांना समाधानी करण्याचा प्रयत्न करत आहे तर दुसरीकडे भाजपचे स्वतःचे नेते तिच्यापासून दूर जात आहे. याचा परिणाम असा होऊ शकतो की आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठे नुकसान सोसावे लागू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच, परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.